दापोलीतील एक सेवाभावी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे प्रीतम प्रकाश शिंदे यांच्या मातोश्री सौ प्रार्थना प्रकाश शिंदे यांचा 60वा वाढदिवस नुकताच संपन्न झाला. अत्यंत साधेपणाने आणि जनसेवेच्या भावनेतून साजरा झालेल्या या वाढदिवसाची सध्या दापोलीभर चर्चा आहे. या वाढदिवसानिमित्त सौ प्रार्थना आणि प्रकाश शिंदे यांच्या तीनही मुलांनी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. शहरातील जवळपास 200 ते 250 ज्येष्ठ नागरिकांनी या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. दापोलीसह खेड आणि मंडणगड तालुक्यातील जनतेच्या मनात आपल्यातील सामाजिक संवेदनशीलतेचा वेगळा ठसा उमटवणाऱ्या समाजसेविका सौ श्रेयाताई कदम यांच्या शुभ हस्ते या आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन झालं. यावेळी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी देखील उपस्थित होती. कॅन्सर, मधुमेह, दंतरोग, नेत्र तपासणी अशा विविध तपासण्या यावेळी करण्यात आल्या. आपल्या आईचा वाढदिवस अशा सेवावृत्तीने साजरा करणाऱ्या या मुलांचं सध्या मोठं कौतुक होतंय.
आज आमच्या आईच्या सौ प्रार्थना प्रकाश शिंदे हिच्या 60व्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं. एक सामाजिक भावनेतून आम्ही या उपक्रमाचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये आम्ही दंत तपासणी असेल, डोळ्यांची तपासणी आहे, रक्त तपासणी आणि कॅन्सर तपासणी या गोष्टींचा त्यात सगळा समावेश होता. एक सामाजिक बांधिलकी त्या भावनेतून आम्ही हे आयोजन केलं, जेणेकरून आईसोबतच माझ्या इतर ज्येष्ठ नागरिक असतील किंवा बाकीचे नागरिक, त्यांना पण निरोगी दीर्घायुष्य मिळावं याच भावनेतून ह्या कार्यक्रमाचं आयोजन आज करण्यात आलं होतं. नामदार योगेशदादा कदम यांच्या सामाजिक कार्याने प्रेरित होऊन त्यांच्याच प्रेरणेने आम्ही ह्या उपक्रमाचं आयोजन केलं आहे.
शहरातील प्रभुआळीमध्ये राहणाऱ्या या शिंदे कुटुंबियांनी आईच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या या सेवाभावी उपक्रमात संपूर्ण प्रभुआळी मोठ्या उत्साहाने सहभागी झाली होती. यावेळी शिंदे कुटुंबियांच्या वतीने प्रभुआळीतील गणपती देवस्थान, श्री राम मंदिर देवस्थान ट्रस्ट आणि नाभिक समाजाच्या नियोजित संत सेना महाराज समाज मंदिराला धार्मिक आणि सामाजिक कार्यासाठी आर्थिक योगदान देण्यात आलं. या आरोग्य तपासणी शिबिराबरोबरच प्रभुआळीमध्ये दररोज स्वच्छतेचं काम करणाऱ्या नगरपंचायतीच्या सफाई कर्मचाऱ्याचा सत्कार करून त्याच्या प्रती देखील कृतज्ञता व्यक्त केली गेली. याशिवाय दापोलीकरांच्या आयुष्यात ईश्वराचा हात बनून राहिलेल्या कैलासवासी नवनाथ साळवी यांचा मुलगा आरोग्यसेवक निखिल साळवी याचा देखील सन्मान करण्यात आला.
यावेळी प्रार्थना शिंदे यांनी त्यांच्या कुटुंबाप्रती दिलेल्या योगदानाचा आदरपूर्वक उल्लेख करून उपस्थित मान्यवरांनी त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रीतम शिंदे यांनी मनोगत व्यक्त करताना मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या जनसमुदायाला पाहून आज आमच्या आईच्या कष्टाचं आणि तिने आम्हाला दिलेल्या संस्कारांचं चीज झालं, अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. तर आरोग्य तपासणीचा हा उपक्रम नामदार योगेशदादा कदम यांच्या कर्मयोगी वृत्तीचाही आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही सत्यात उतरवला, असं देखील प्रीतम यांनी आवर्जून नमूद केलंय.